तुम्हा सगळ्यांचे माझ्या या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर हिने रात्रीच ठरवलं होतं की मी ऑमलेट बनवणार म्हणून. तर मी म्हटलं कपड्यांच्या घड्या करते तोवर नंतर करून देणार. तोपर्यंत हिनेच कापायला सुरुवात केली. बघा तिचे कांदे कापून झालेले आहे. आता सांबार वगैरे कापतो म्हणत आहे. मी सगळं करणार म्हणत होती. ठीक आहे म्हटलं कर. तोपर्यंत तव्यावर तेल टाकून ऑमलेट गरम करून म्हणजे तव्यावर तेल टाकून तेल गरम करायसाठी ठेवलं होतं. हे दोघे हा खेळत आहे इकडे. तिची कामं सुरू आहेत. ते बघा कशी फील करत आहे. कांदे टाकले, मिनी पाव आणला होता यांनी रात्री घेऊन. आणि तिथे सांबार अशी तर ही सांबार खात नाही, पण आता हिला सांबार पण खायचा आहे. तिची तयारी सुरू आहे ऑमलेट पाव खाण्याची. एकदम हळूहळू करत आहे आपली. एक एक पत्ता तिला ते देठ नाही खायचे आहे ना, म्हणून पत्ता पत्ता मीच तोडते म्हणे.
टाकू
सांबार.
याच्यावरती दे.
हे मीठ टाक.
नाही, तुला हे करू दिलं ना.
मिरच्या लागते.
मग का दे माझ्याकडे दे. ठीक आहे, झालं. आणखी तिखट मीठ वगैरे
नाही, नाही.
काहीच नाही.
खा ना. हे कांदा टाक. कांदा टाक.
ठीक आहे, एवढा
तर तिला या ऑमलेटमध्ये तिखट वगैरे काहीच
बस बस, झाला झाला.
हा हा.
पाहिजे नव्हतं, टमाटर वगैरे नव्हते पाहिजे, फक्त सांबार पाहिजे होता आणि मीठ पाहिजे होतं, असं तिने मला आधीच सांगितलं होतं. तर कांदे मीठ आणि सांबार बस. आता नंतर त्याला कट करून ती त्या पावामध्ये टाकणार आहे. दोन पाव तर चायसोबत आधीच, चायसोबत सॉरी दुधासोबत तर खाऊन झाले होते तिच्या आधीच. ब्रश वगैरे केलं तिने सकाळीच. नाहीतर ब्रश कर ब्रश कर म्हणावं लागते. ते बघा मीच मीठ टाकणार म्हणत आहे. म्हणजे तिला तिच्याच हातचं बनवून खायचं होतं. मी म्हटलं तू छोटी आहे, नंतर मोठी झाल्यानंतर बनव आणि मला पण दे. थोडंसंच मीठ टाकलं चवीपुरतं. मागच्या वेळेस माझं खारट झालं होतं. ती खुश झाली. <laughs> तिचं ऑमलेट तयार झालं तर. त्याला छान दोन्ही साईडनी परतून घेतला, सॉरी शिजवून घेतला. मग एक प्लेट आणली तिने, मग त्या प्लेटमध्ये थंड व्हायसाठी ठेवलं थोडा वेळ. मग नंतर तिने कट केलं त्याला आणि बरोबर त्या पावच्या स्क्वेअर साईजचा तेवढा तिने कट केला आणि त्याच्यामध्ये टाकला पावमध्ये. चाकूला पण धार लावता येते, मोठी हुशार आहे. आपण आला तिचा छोटा भाऊ, माझी दीदी काय करते म्हणून बघायला. <laughs> मस्त खुश झाली. कसं झालं म्हटलं तर मस्त झालं म्हणत होती. तिखट नाही काय नाही तर छानच वाटणार ना. आणि मला पण दिला तिने मग खायला थोडासा, खाऊन बघ म्हणे, मग मी खाऊन बघितलं. नंतर आपल्या दादाला पण दिला. बघा ते कशी देते. <laughs> मस्त खुश होते. इकडे तिकडे फिरून खाल्लं आणि जे वाचलेलं होतं ते पण बाकी पावमध्ये टाकून खाल्लं.
ठेव ठेव ठेव. हा पप्पासाठी ठेवून
आता पण.
एक तरी प्लेट ठेवा लागेल ना.
नंतर मी म्हटलं आता आम्हीच आहोत, तिचे पप्पा तर बाहेर गेले होते, तर मी पुलावाची तयारी करत होती, कारण की काल सोले काढून ठेवले होते याचे, तुरीच्या दाण्याचे. तर कांदा, गाजर, तुरीचे दाणे, गाजर घेतली, सांबार, कांदा, मिरच्या, हिरव्या मिरच्या जाडवाल्या आणि त्या बारीकवाल्या पण, आणि कांदा पण टाकले. आता हिवाळ्यात असं पण कांदा भेटतो. आणि याचं सांगायचं म्हटलं तर हे जे डेट राहते ना, कोणी कोणी पूर्ण, आता माझ्याकडे फ्रीज नाही आहे तर मी ते पूर्ण शिलून ठेवत नाही, कारण की असे पिवळे वगैरे होतात तर, आणि पूर्णच कांदा टाकते मी. कोणी ते कांद्याचा भाग ठेवून देतात आणि पाला पालाच टाकतात, तर तसं न करता पूर्ण एक कांदाचंच हे करून टाकून देते मी. आणि चिरून वगैरे ठेवत नाही, कारण की ते पिवळे पडतात, तर मगच ते फेकायला बरं होते म्हणून. तेल गरम केलं आणि जिरा मोहरी टाकली. जिरा मोहरी मी मिक्सच करून ठेवते, कारण की ते आपण एकत्रच टाकतो म्हणून मी काही असं जिरा वेगळा मोहरी वेगळी असं काही ठेवत नाही. तेल गरम झालं तर कांदे टाकले आणि माझ्याकडे थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट होती तर ते पण टाकलं, काही जास्त नव्हतं. आणि मला अर्ध्या शेराचाच भात बनवायचा होता, कारण की तिचे पप्पा बाहेर गेले होते, तर आम्ही दोघीच जणी खाणार होतो आणि दादासाठी खिचडी बनवणार होते मी. थोडंसंच पेस्ट होता तरी ठीक आहे म्हटलं चालेल. मिरची, तो कांदा, ओला कांदा पाल्याचा तो टाकला, मिरची टाकली आणि त्याला चांगला डवालून घेतला. मग नंतर गाजर आणि आलू टाकले. आलूचे दोनच काप केले, छोटे पण होते तर त्याचे दोनच काप केले आणि ते टाकून दिले. वाफ येत आहे त्या कॅमेरावरती, तर मी चेंज करून दुसऱ्या साईडला ठेवलं होतं. नंतरच्या वेळेस तिखट मीठ टाकली, थोडासा मसाला टाकली, मीठ आधी हे सगळं टाकले. आता मसाला टाकत आहे. मीठचा सगळ्यात शेवटी टाकते मी. पावर कमी केला गॅसचा.
त्याच्यानंतर सोले टाकले. सोले म्हणा किंवा तुरीचे दाणे म्हणा, छान त्याला परतून घ्यायचा चांगल्या प्रकारे. तुम्हाला कसा वाटला हा मसाला भात तर मला नक्कीच सांगा. मसाला भात म्हणा किंवा पुलाव म्हणा, काय नाव द्यायचे तर द्या. आणि मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा की माझी ही पद्धत तुम्हाला आवडली का. टमाटर टाकायचे. टमाटर मी अगदी बारीक बारीक नाही कापले आहेत, मोठे मोठेच काप ठेवले आहेत. झाकायचं 2-4 मिनिट आणि पुन्हा उघडून पाहायचं. त्याच्यानंतर एकदा परतून घेऊन यामध्ये तांदूळ टाकून द्यायचे, जे धुतलेले स्वच्छ केलेले आहेत ते जे आपल्याकडे आहे ते टाकायचं. माझ्याकडे आता इथे हे नव्हती, फुलगोबी नव्हती, तर मी ते काही टाकलेलं नाही आहे. तुमच्याकडे जे जे तुम्हाला आवडतात व्हेजिटेबल्समध्ये ते सगळं टाकायचं. तांदूळ असे ढवळून घ्यायचे आणि अजून पुन्हा 2 ते 3 मिनटासाठी झाकून ठेवायचे. म्हणजे तो तेल चांगला तांदळाला लागतो आणि यामुळे असा भात छान खुला खुला होते. आपल्याबरोबर अंदाजाप्रमाणानुसार पाणी टाकावं त्याच्यामध्ये. आणि सांबार आत्ताच टाकायचा नाही, मी टाकत नाही आत्ताच. नंतर इकडे रॅली निघाली होती. आजचा शेवटचा दिवस आहे ना प्रचाराचा, तर खूपच रॅली निघाली इकडे मोठी. त्याचा मी छोटासा व्हिडिओ बनवला. स्वयंपाक करतानाच मला आवाज आला होता. तर खूप मोठी रॅली होती, DJ वगैरे होता खूप. नंतर ते बघा पाणी सुटलं छान आणि थोडेसे अर्धे तांदूळ शिजले तर या वेळेला सांबार टाकून द्यायचा. मग पुन्हा एकदा झाकून घ्यायचा. बस झाला पुलाव. याच्यावरती आपण तूप पण टाकू शकतो, पण माझ्याकडे तूप नाही तर मग मी काही टाकली नाही. टेस्ट छान येते. ही पाण्याची बॉटल आहे. याच्यामध्ये आम्ही आता हे तुम्हा सगळ्यांना तर माहीत आहे, काही सांगण्यासारखी गोष्ट नाही, पण मी पाणी पित होती म्हणून म्हटलं चला याच्याबद्दल सांग. इथं गरम पाणी ठेवते मी हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये, म्हणजे वारंवार नाही का गरम पाणी करायची काही गरज नाही. याच्यामध्ये भरून द्या ठेवायचं, दिवस रात्र प्यायचं. मग ज्याला ज्याला गरम पाणी पाहिजे त्याला त्यांनी त्यांनी. इकडे दादा झोपला होता, मनस्वी खेळत होती. ह्या वेळेमध्ये सगळं करून घेतलं होतं मी पुलाव वगैरे. तर पुलाव बनवून झाला एकदम रेडी.
मनस्वीला मी तर जेवण करण्याचा व्हिडिओ काही बनवली नाही, मनस्वीला वगैरे आम्हाला सगळ्यांना आवडला, तो खाऊन घेतला होता. तर माझी पुलाव बनवण्याची पद्धत कशी वाटली तुम्हाला? मग म्हटलं आता मनस्वी घरीच आहे, दादालाही बघू शकते, म्हणून मी आता पायऱ्या वगैरे झाडणार होती, कारण की आम्ही थर्ड फ्लोअरला राहतो आणि थंडीमुळे माझं काही काम होत नाही. सकाळी हे झाडणं वगैरे दादा एकटा राहते तर, आणि तो लवकरच उठतो, तर हा करून घेते म्हटलं आज फोर्स समोरचा. तर झाडझूड करून घेत होती पायऱ्या वगैरे, आणि मला ते कुंड्याची जागा पण क्लीन करून घ्यायची होती. जसा वेळ मिळाला तसं करून घेते म्हटलं, जेवढं होईल तेवढं. पण तो राहिला पूर्ण वेळपर्यंत मनस्वीने त्याला छान बघितलं, छान खेळली दादासोबत. तर माझं पूर्ण हा काम होऊन गेला आजचा, कारण की ते मला कुंड्याची जागा स्वच्छच करायची होती. खूप दिवसाची मी वाट बघत होती, कधी करू कधी करू, यांना तर काही वेळच मिळत नव्हता. पण आज होती माझी मनस्वी, तर झाला. त्या सगळं पायदान, बूट, शूज वगैरे सगळे उचलून ठेवून दिले तिथे. किती धूळ निघतो आता ह्या हिवाळ्यामध्ये, सगळं बघा किती धूळ निघत आहे. तरी रोज झाडते मी इथून, असं नाही की नाही. हे कुंड्याच्या खाली अशी माती वगैरे जमा झाली आहे ना पाण्याची, हे मला क्लीन करून घ्यायचं होतं. माझ्याकडे 5 कुंड्या का असो ना, पण आपले कुंड्या ते आपल्याच. झाडं तर पाहिजेच घरी, झाडं नसले तर छानच नाही वाटत. काय माहीत माझ्याकडे कधी किती सारे झाडं येणार. तर आता जेवढे आहेत तेवढे ठीक आहे, यांचीच निगा करायची छान. हा स्नेक प्लांट आहे, मस्त मला आवडतो. त्याला जास्त पाणी नाही दिलं तरी मस्त जगतो. आणि हा पण झाड, या झाडाचं नाव नाही माहीत मला, याला पण जास्त बघावं नाही लागत. हे बघा कशी पूर्ण माती जमा झाली आहे. तर हे मला ना क्लीन करायचं तर खूप दिवसाचा विचार करत होते मी, पण मला वेळ मिळत होती, पण सुट्टी नसल्यामुळे कुठं नाही कुठे कोणते नाही कोणते काम येत होते, घरी कोणी राहत नाही आणि याला बघावं लागते, त्याच्यामुळे माझा राहून गेला होता. पण आज म्हटलं चला हा एक काम काढून टाकावा. इथे छोटीशी गल्ली आहे, इथे ह्याच गल्लीमध्ये मी कपडे वगैरे वाळवते. ती पण गल्ली झाडून घेतली छान.
तर आजचा दिवस पूर्ण कामामध्ये, दोन मुलांना सांभाळण्यामध्ये गेला. यांना मारणे, रागवणे, हसणे, खेळणे आणि झोपवणे याच्यामध्येच पूर्ण दिवस गेला आज. मनस्वी आपल्या स्कूलच्या गोष्टी सांगत होती, तिला फ्रेंड्सला कॉल करायचे होते ते सांगत होती. असं सुरू होतं आज आमचं. इथे मग माझ्याकडे ना तो स्टँडवाला आहे नाही, त्याला काय म्हणतात, ट्रायपॉड आहे नाही माझ्याकडे, तर मला हातानेच पकडून करावं लागते शूट. तर त्याच्यामुळे हे काय बरोबर जमलेलं नाही आहे, तुम्ही समजू शकता. तर हे मी ठेवून दिलं मग नंतर, आणि मग म्हटलं चांगलं क्लीन केल्यानंतरच दाखवते. तरी जेवढं जमलं तेवढं मी माझ्या पद्धतीनं दाखवलं. एकदा दोनदा त्याला चांगलं स्वच्छ केली, दोन पाण्याने स्वच्छ केली. नंतर हा तिसऱ्यांदा आहे. आणि ते बघा याचे पूर्ण अटकत होते लाजाळूच्या झाडाचे नाही का. हां, तर ते म्हटलं आधी तोडून घेते, नाहीतर हे सुकलेलेच होते, हाताने अलगतच तुटत होते ते, त्याला जोरही नव्हता लागत. तर हे तोडून घेतले आणि जे जे पानं आहेत तेच ठेवलेत हिरवेगार. आणि बकेटेमध्ये पाणी आणलं आणि ते सगळं क्लीन करून घेतलं झाडूनी, मग पोछा वगैरे लावून घेतली. काटे असतात ह्या लाजाळूच्या झाडाला, खूपच काळजीपूर्वक बघायला लागते, छोटे छोटे काटे असते. मनी प्लांटचं झाड त्याच्यामध्ये पूर्ण गुंतून गेलेलं होतं, तर ते पण काढून घेतली. थोडेसे मंजुळा पण लागलेले होते, ते पण मी तिथे कुंडीत टाकले. 3-4 झाडं पण लागलेत ना, पण माझ्याकडे मोठी कुंडी नसल्यामुळे मला तिथेच ते झाडं ठेवावे लागेल. तुळशीचे, चांगली काळी तुळशी आहे माझ्याकडे. ह्या मनी प्लांटला पण काही काही जे वाढलेले होते ते मी काढून टाकले तिथले पत्ते. बघा मग अशा प्रकारे क्लीन केलं मी. तर माझं हे काम झालं, मला खूप दिवसाचं करायचं होतं. पोछा वगैरे लावून झाला होता माझा पूर्ण. आधी ते केलं, नंतर मी पोछा वगैरे लावून घेतली.
घरातले कामं कधी संपत नाही, कितीही करा काही ना काही नवीन काम निघतच असते. पूर्ण दिवस यांच्यामध्ये इकडे तिकडे गोंधळण्यात. बघा कसा निघाला बाहेर. चप्पल स्टँडकडे जायला मला भीती वाटते, मी म्हणून दरवाजा लावून ठेवते जास्त करून, की ह्या जेणेकरून कसा कधी लक्ष नसले तर निघून गेला आणि त्या पायऱ्याच्या खालून पडून गेला तर भीती वाटते, म्हणून याला बघतच राहावं लागतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं लाईक खरंच मला खूप प्रेरणा देऊन जाते. जसं की त्या दिवशी मी 11 तारखेचा व्लॉग म्हणजे 11वा व्लॉग टाकला होता, तर तिथे मला एक लाईक आला, तर तो एक लाईक बघून खरंच खूप छान वाटलं. तर मला असंच सपोर्ट करा. माहीत नाही ज्यांनी कुणी मला एक लाईक तो दिला असेल, खरंच मी त्यांच्या अगदी मनापासून आभार मानते. आणि मला असंच सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Thank you.